शुभविवाह या मालिकेच्या सोळा फेब्रुवारीच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता इकडे रागिणीचं खरं रूप हॉस्पिटलमध्ये समोर आलं. रागिणीने हातामध्ये चाकू घेत पौर्णिमाला आपला काय डाव आहे, आपण कशासाठी परत आलोय, मुलाच्या बदल्यात मुलगा हे सांगत जे काही गौप्यस्फोट केलाय आणि हुशार भूमीने ही सगळी घटना कशी पकडली, आकाश राजा काका यांच्यासमोर सत्य कसं आणलंय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. इकडे भूमी जमिनीवरती तडफडत असते आणि त्या सगळ्याचा आनंद पौर्णिमा घेत असते. पौर्णिमा सांगत असते, बरं झालं, तडफड तडफड. ज्या वेळेला अभिजित गेला ना तेव्हा माझीसुद्धा अशीच अवस्था झाली होती. त्यावेळेला माझ्यावरती दया कुणाला आली होती का? नाही ना. त्यामुळे आज तुझीसुद्धा दया मला येणार नाही आहे. तडफडून तडफडून जोपर्यंत तुझा जीव जात नाही आहे ना तोपर्यंत मी आता तुला काही सोडणार नाही. यावरती भूमी सांगत असते, हे बघ पौर्णिमा, तू खूप चुकीचं करतेस, ताबडतोब तो धूप बाहेर ने आणि मला हॉस्पिटलमध्ये ने. पण त्यावरती ती आता नीलांबरीकडे पाहते. नीलांबरी म्हणते, माझ्याकडे माझ्याकडे तर तू बिलकुल पाहूच नकोस भूमी, कारण तुला पाहून, तुला या अवस्थेमध्ये पाहून जर माझ्या मुलीला आनंद मिळत असेल ना तर तो आनंद मी तिला नक्कीच मिळवून देईन. तुझ्यासारख्या मुलीच्या नादी लागण्यापेक्षा मी माझ्या मुलीचा आनंद जास्त महत्त्वाचा समजते. असं म्हणत आता इकडे नीलांबरी भूमीला शिव्या शाप देत असते. हे सगळं चालू असताना तिकडे आता रागिणी येते. चिडलेली रागिणी पौर्णिमाच्या खाडकन थोबाडीत देते आणि काय चाललंय तुझं? तू या सगळ्यामध्ये आता तिला मरणाच्या दारात पोचवायला निघालेस का? अगं मूर्ख मुली, बास कर हे सगळं. तुला कित्येक वेळा सांगितलंय की मला इतक्या ह्याच्यानंतर शहाणपण आलंय आणि तू तू या सगळ्यामध्ये तिच्यासोबत जे काही वागतेस ना ते पहिलं बंद कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, हे बघा तुम्ही बाजूला व्हा, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये ही गोष्ट करून देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, तुला माहिती आहे ना मी जर का मनात आणलं तर काहीही करू शकते हे. असं म्हटल्यावरती मग मात्र ती लगेच भूमीला उचलते. भूमीला उचलल्यावरती ती आता खुर्चीवरती बसवते आणि ताबडतोब ती भूमीला सांगते, मी आहे ना, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला मी तुला जपणार आहे. असं म्हणत ती लगेचच तिकडून आता धुपाचं जे पॉट असतं ते उचलत असते. पण त्यावेळेला पौर्णिमा मध्ये येते. मध्ये आलेली पौर्णिमा या सगळ्यामध्ये ते बाहेर नेण्यापासून अडवण्याचा प्रयत्न करायला लागते. ज्या वेळेला ती हे बाहेर नेऊन अडवण्याचा प्रयत्न करते त्यावेळेला मात्र आता लगेचच तिला रागिणी अडवते आणि पौर्णिमा खबरदार, जर का मला अडवण्याचा प्रयत्न केलास ना तर या सगळ्यामध्ये गाठ माझ्याशी आहे. तुला माहिती आहे मी कोणत्या थराला जाऊ शकते आणि मी काय करू शकते ते, आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये जर तू माझ्याशी हे करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत आता इकडे रागिणी निखारे दाखवून पौर्णिमाला हे करते आणि ताबडतोब तिकडून ते धुपाचं पॉट आता बाहेर नेऊन ठेवते. त्यानंतर ते धुपाचं पॉट बाहेर ठेवल्यावरती ती भूमीच्या जवळ येते. भूमीच्या जवळ आल्यावरती, भूमी भूमी तू बरी आहेस ना? भूमी बाळा काही काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये तुला आता सुखरूपपणे पोहोचवणार आहे हॉस्पिटलला. ती भूमीला सांगत असते, तू ना अजिबात झोपू नकोस भूमी, मी तुला हॉस्पिटलमध्ये नेणार आहे. भूमी चल, काहीही होणार नाही आहे. मी जोपर्यंत तुझ्यासोबत आहे तोपर्यंत मी तुला काही होऊ देणार नाही. चल आपण हॉस्पिटलमध्ये जायचं. इकडे नीलांबरी विचार करते, काय हिचं करू तरी काय, म्हणजे इतका चांगला प्लॅन आम्ही केला होता पण ह्या प्लॅनची हिला मातीच करायची होती का? आणि तोपर्यंत आकाश आणि राजाकाका ऑफिसला पोहोचतात. ज्या वेळेला आकाश आणि राजाकाका ऑफिसला पोहोचतात, आकाशचं अजिबात लक्ष लागत नसतं. तो सारखा सांगत असतो, राजाकाका मला खूप टेन्शन आलं आहे, मला असं वाटते भूमीला ना काहीतरी त्रास होतोय, तू कर ना ही मीटिंग अटेंड, मी घरी जातो. यावरती राजाकाका म्हणतात, अरे असं काय करतोयस, तू फोन कर, आत्ता मगाशी लागला नसेल, आत्ता लागेल फोन, फोन कर आणि तू या सगळ्यामध्ये आता तिला विचार बरं. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, पण राजा काका ही मीटिंग कर ना तू अटेंड. राजा काका म्हणतात, अरे तू इतके दिवसांनी ऑफिसमध्ये आता यायला लागलायस, नाहीतर रागिणीच्या शोधामध्ये जे काही तू करत होतास ना त्यामुळे त्यामुळे मला ना या सगळ्याचं आता खूप टेन्शनच आलं होतं, पण आत्ता जरा तू कुठे रुळावरती आलायस, आत्ता जरा फॉरेन डेलिकेट्स तुझ्या तुझ्या बे मीटिंग अटेंड करतायत तुझ्यासोबत, तर मग तू आत्ता असं वागू नकोस, तू काहीही झालं तरीसुद्धा ही मीटिंग अटेंड कर. असं म्हटल्यावरती आकाश सांगतो, पण मला असं वाटते की भूमी कोणत्या तरी संकटात अडकले. राजा काका म्हणतो, अरे नाही रे, असं काही नाही होणार आहे. यावरती आकाश सांगायला लागतो, अरे राजा काका प्रत्येक वेळेला ती एक एक तासांनी मला फोन करून अपडेट देईल असं म्हणत होती, पण तिने काही अपडेटच दिले नाही, त्यामुळे मला जरा टेन्शन आले. इकडे तोपर्यंत रागिणी भूमीला गाडीत टाकते आणि भूमी बाळा तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला वेळेतच पोहोचवणार आहे असं आता म्हणायला लागते. आणि आता गाडी ती चालू करते. गाडी चालू करून तू आता भूमीला हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाते. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा आणि निलांबरी दोघीजणी चिडलेल्या असतात. काय करायचं ह्या बाईचं, ही बाई तर दिवसेंदिवस जास्तच डोक्यात चाललेली आहे. हिला कशा पद्धतीने आवरायचं, कशा पद्धतीने हिची सगळी कारस्थानं थांबवायची मला खरंच कळत नाही आहे. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा सांगते, ही ना ही जर का अतिशहाणपणा करत असेल ना तर हिलासुद्धा संपवायला मी कमी नाही करणार.
इकडे तोपर्यंत आता मात्र रागिणी आलेली असते आणि रागिणी लगेचच सांगत असते पोलीस इकडे आता नर्सना की तुम्ही काहीही करा पण माझ्या भूमीला वाचवा. नर्स सांगतात हो हे बघा, आम्ही आमच्या परीने सर्व तो प्रयत्न करतो आहोत. तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही या सगळ्यामध्ये ही औषधं घेऊन या. मग धावत पळत नि इकडे रागिणी औषधं आणायला जाते, पण त्यावेळेला पौर्णिमा निलांबरीला सांगून निघते की हिला प्रयत्न करू दे, हिला जे काही करायचं आहे ते प्रयत्न करू दे, पण हिच्या प्रयत्नांना मी काही यश येऊ देणार नाही, मी भूमीला संपवणारच, असं म्हणत ती आता भूमीला संपवण्यासाठी आलेली असते. तोपर्यंत फायनली आकाश राजाकाकांना कन्व्हिन्स करतो आणि तो सांगायला लागतो काही झालं तरी मला न जायलाच हवे हॉस्पिटलला. आणि राजाकाका त्याला समजवतात, प्रयत्न करतात, पण आकाश काही ऐकायला तयार नसतो. भूमीचा फोन लागत नसल्यामुळे तो खूप अस्वस्थ झालेला असतो, पॅनिक झालेला आकाश कधी एकदा भूमीला जाऊन बघतोय असं त्याला झालेलं असतं आणि त्यामुळे मग तो भूमीला भेटायला फायनली निघतोच. आणि मग राजाकाका म्हणतात ठीक आहे, तू एक काम कर बरं, तू निघ, मी करतो इथल्या मीटिंग अटेंड. राजाकाका फायनली त्याला आता परवानगी देतात. तोपर्यंत इकडे पौर्णिमा आलेली असते भूमीला संपवण्यासाठी. ती आता भूमीच्या रूममध्ये येऊन तिला आता संपवण्याचा प्रयत्न करणार असते, पण तोपर्यंत तिकडे आता निलांबरी इकडे रागिणी येते, तिचा हात धरते, तिला फरफटत बाहेर काढते. ए मूर्ख मुली, चल इथून चालती हो. यावरती रागीला आता पौर्णिमा सांगायला लागते, तुला काय करायचं आहे, तुम्ही काय या सगळ्यामध्ये ज्यांनी माझ्या नवऱ्याला मारले त्यांना सपोर्ट करताय? अभिजितने तुमच्यासाठी आज इतकं केलंय पण त्याचं तुम्हाला काहीही पडलं नाही आहे. तुम्ही फक्त आणि फक्त त्या भूमीचीच बाजू घ्या, भूमीचीच बाजू घ्या आणि हे सगळं तुम्ही असं मुद्दाम मला त्रास द्यायला करताय ना. आणि त्यावरती निलांबरी तिला सांगायला लागते, हे बघ, मी तुला हे काही करू देणार नाही, मी सांगितलंय ना आकाश आणि भूमीच्या पाठीशी मी कायम उभी राहणार आहे ते. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, हे बघा, तुम्ही मला काहीही करून कन्व्हिन्स करू शकत नाही आहे, तुम्ही त्यांचं रक्षण कराल, मी त्यांना मारायलाही करणार आहे. यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, आज काहीही झालं तरी हॉस्पिटलमधून भूमी जिवंत जाणार नाही. रागिणी म्हणते, हे बघ, मी तिला वाचवण्यासाठी काय करेन तुला माहिती आहे ना, मी कोणत्याही थराला जाईन. यावरती पौर्णिमा सांगते, काही नाही, तुम्ही न या सगळ्यामध्ये विसरत आहात की तुमच्या मुलांनी तुमच्यासाठी काय केलंय. यावरती आता इकडे चिडलेली रागिणी सांगते, माझ्या मुलाने माझ्यासाठी जे काही केले ते मी कदापि विसरणार नाही आहे आणि त्याचाच बदला घेण्यासाठी मी हे रूप धारण केलंय. असं म्हटल्यावरती आता रागिणी आपलं सगळं सगळं तिला आता प्लॅनिंग सांगायला लागते आणि आता लगेचच ती सांगते, अगं मूर्ख मुली, मी ना मी अभिजितचाच बदला घेण्यासाठी हे सगळं केलंय, पण हे आत्ता जर काही तू करशील ना किंवा आत्ता आपण दोघीही काही करू तर संशयाची सुई ही आपल्याकडेच येणार आहे. आणि म्हणून म्हणून जोपर्यंत परिस्थिती निवळत नाही आहे, जोपर्यंत या डो लोकांच्या डोळ्यात मला विश्वास दिसत नाही आहे, तो विश्वास जोपर्यंत मी संपादन करत नाही आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये या लोकांशी गोड गोड बोलून आपण या लोकांची ढाल आहोत किंवा या लोकांना आपण रक्षण करतोय हेच दाखवायला पाहिजे, नाहीतर संशयाची सुई आपल्याकडे आहे. तुला समजतंय ना? आणि तू जर का माझा प्लॅन स्पॉईल करण्याचा प्रयत्न केलास ना तर मी काय करू शकते हे याआधी तू पण पाहिलेलं आहेस. आणि ही रागिणीने फक्त दोन पावलं मागे घेतलेली आहे. डरकाळी मारायची अजून काही ती मी विसरलेली नाही आहे आणि त्यामुळे तू माझ्या नादी लागू नको. काही झालं तरीसुद्धा मी मूळची रागिणीच आहे, पहिलीच रागिणी आहे आणि ही पहिली रागिणी बदलणार नाही. अभिजितच्या मृत्यूचा बदला माझा मुलगा गेलाय, साधासुद्धा यांना त्रास देऊन मी गप्प बसणार नाही आहे. तू जसं त्या तुझ्या नवऱ्याच्या याचा बदला घ्यायला निघालेली आहेस ना, तशीच मी सुद्धा माझ्या मुलाच्याच मृत्यूचा बदला घ्यायला इकडे आलेली आहे. पण मुलाच्या बदल्यात मुलगा, माझा मुलगा गेलाय ना, मग मी त्या घराचा मुलगा हिरावून घेणार. मी आकाशचा जोपर्यंत जीव घेत नाही आहे तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाही आहे. एक लक्षात ठेव पौर्णिमा, आणि जो जो काही माझा प्लॅन आहे ना तो प्लॅन जर का तू आता फ्लॉप करण्याचा प्रयत्न केलास तर तर मी अभिजितची शपथ घेऊन सांगते, मी तुला पण सोडणार नाही आहे. तुझ्या तुला होणारा त्रास हे सगळं मला दिसतंय आणि या सगळ्या त्रासाचा बदला घ्यायलाच मी इथे आले. यावरती पौर्णिमा सांगते, पण मी कसा याच्यावरती विश्वास ठेवू? तुम्ही नाटक करत असाल तर? यावरती रागिणी सांगते, हे बघ, माझा मुलगा आणि मी आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते धुळीला मिळवण्याचं या लोकांनी कारस्थान केलं आहे. पण पण माझ्या मुलाने पाहिलेलं स्वप्न मी पूर्ण झाल्याशिवाय गप्प बसेन असं तुला वाटलंच कसं पौर्णिमा? मी या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत आहे, पण आत्ता मी शांत झाले, कारण या लोकांचा विश्वास जिंकल्याशिवाय मी या लोकांना पुन्हा आपल्या कचाट्यात ओढू शकत नाही आहे. आणि म्हणून म्हणून तू पण शांत बस, मी पण शांत आहे. काहीही झालं तरी या लोकांच्या जाळ्यामध्ये आता आपण अडकायचं नाही, तर आपण या लोकांना आपल्या जाळ्यात अडकवायचं. त्यासाठी तू जर का माझं ऐकशील ना तरच आपण या प्रयत्न करू आणि हे प्रयत्न आपण जिंकू, आकाशभूमीला बर्बाद करू, त्यांच्या येणाऱ्या मुलाला बर्बाद करू आणि सगळं सगळं संपवून टाकू. पण तू धीराने घे. तू जर का काही मूर्खपणा करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे.
असं म्हणत चिडलेली निलांबरी आता तिला खूप जोरात ओरडते आणि आपला प्लॅन समजावून सांगते. पौर्णिमाला आता निलांबरी आपल्या ह्याच्यात आहे असं म्हटल्यावरती खूप आनंद झालेला असतो आणि मग मात्र आता ती खूपच खुश होते आणि निघून. रागिणीचा खरा चेहरा हॉस्पिटलमध्ये आता आपल्याला समजलेला असतो. रागिणी फक्त नाटक करत आहे हे सत्य समोर आलेलं असतं. आणि आता रागिणी सांगते, तू बघ यापुढे या लोकांना विश्वासात घेऊन मी ह्यांचा कसा गळा आवळते ते. तोपर्यंत इकडे आता आकाश आलेला असतो आणि भूमी, भूमी तू बरी आहेस ना? यावरती भूमी म्हणते, आकाश तू कसा काय इथे पोचलास? यावरती आकाश सांगायला लागतो, अगं मला का कुणास ठाऊक तुझीसारखी काळजी वाटत होती आणि म्हणून म्हणून मी राजा काकाला सांगून आता डायरेक्ट इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे डॉक्टर सांगायला लागतात, सांगू का या रागिणी पटवर्धन यांना वेळेत घेऊन आल्या ना म्हणून हे सगळं घडलेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का थोडाफार जरी उशीर झाला असता तरीसुद्धा या गोष्टी शक्य नसत्या झाल्या. तुमच्या बाळाच्या जीवाला धोका होता म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता रागिणी पटवर्धन यांचे आभार मानायचे आहेत तर माना. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, माझे आभार मानायची काही गरज नाही आहे. मी जे काही केलं ना त्यामुळे कुठेतरी माझ्या मनातली गिल्ट आता जरा तरी कमी झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये मी स्वतःला तोंड दाखवायला जागा ठेवलेली आहे. कारण आत्तापर्यंत जे कुकारस्थान करण्याचा मी प्रयत्न केला आहे किंवा मी जे काही केलं आहे त्या सगळ्यामुळे मी स्वतःला आरशामध्ये पाहू शकत नव्हते. आता आरशामध्ये स्वतःला पाहून मी कुठेतरी काहीतरी चांगलं काम केल्याची मला पावती मिळालेली आहे. आणि आता रागिणी मनात विचार करते, भूमी तुझ्या चेहऱ्यावरती मला दिसत आहे, तुझ्या चेहऱ्यावरती कळतंय मला की तुझ्या मनामध्ये काय चालू आहे ते. तू कुठेतरी मला आता माफ करण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत आणि मला हेच हवं आहे. यावरती आता इकडे डॉक्टर सांगतात, यापुढे काळजी घ्या. आज जर का तुमचा जीव वाचलाय तर तो फक्त आणि फक्त रागिणी पटवर्धन यांच्यामुळे आणि तुमच्या बाळसुद्धा वाचलंय ते सुद्धा रागिणी पटवर्धन यांच्याचमुळे. असं म्हणत आता इकडे नर्सला त्या काळजी घ्यायला सांगतात आणि डॉक्टरसुद्धा औषधांचे अपडेट देऊन निघून जातात. रागिणी म्हणते, भूमी तुला इथपर्यंत आणलं, माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. आत्तापर्यंत जे मी काही चुका केल्या त्या चुकांना कुठेतरी मी न्याय दिला असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती रागिणी आता भूमीकडे पाहायला लागते आणि भूमीची रिॲक्शन काय येते, ती काय विचार करते आहे हे सगळं सगळं आता ती पाहत असते. आणि भूमी एकटक रागिणीकडे पाहते, खरंच ही बाई सुधारले का? खरंच ही नाटक तर नाही ना करते? भूमीला अजूनही विश्वास बसत नसतो की रागिणी सुधारलेली आहे, कारण रागिणी सुधारले हे तिचं मन मानायला तयार नसतं आणि तीच गोष्ट खरी असते. मग रागिणी म्हणते, ए बाळा काय झालं, काय बघतेस तू, कसला विचार करतेस तू? यावर ती भूमी नकारार्थी मान हलवते आणि काही नाही असं म्हणत तिला सांगते. पण त्यावर ती निलांबरी विचार करायला लागते, मला माहिती आहे ना तू काय विचार करतेस ते. तोपर्यंत आकाश म्हणतो, आत्या, खरं सांगू का तर आज तुझे जितके आभार मानावेत तितके आभार मानायला कमी आहेत. खरंच मला या सगळ्यामध्ये तुझं इतकं कौतुक वाटतं ना की आज तू जे काही केलंयस ना त्यामुळे त्यामुळे मला ना आज माझ्या बाळाला तू वाचवलंयस आणि हे सगळं हे सगळं आज तुझ्यामुळे शक्य झालंय. त्यामुळे तुझे जितके आभार मानावे ना ते कमी आहेत. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, नाही आकाश, तू माझ्यावरती जे उपकार केलेस ना त्याच्यापुढे हे उपकार काहीच नाही आहेत रे. खरं सांगू तर खरं सांगू तर मी आज धन्य झाले. तुझ्या बाळाचा जीव वाचवून मी आज खरंच धन्य झाले. असं म्हणत ती नाटकी बाई नाटकी बोलत असते. आणि आता आकाश सांगतो, हे बघ आत्या, जे काही घडलं ना ते विसरून आपण आता नव्याने पुढे जाऊया. नव्याने पुन्हा एकदा आता आपलं सगळं हे बसवूया. यावरती रागिणी म्हणते, नाही रे, आता मला हे शक्यच नाही आहे. माझा अभिजित गेला ना आणि तो पण माझ्या चुकांच्यामुळे, त्यामुळे मी पूर्णपणे हादरले. यावरती आकाश म्हणतो, जुन्या गोष्टी आपण नको उघडूया. रागिणी सांगते, खरंच मी तुमच्या दोघांची दोषी आहे, मला माफ कर. रागिणीची नाटकं काही संपत नसतात आणि ती दोघांचा विश्वास संपादन करण्यासाठी साम दाम दंड भेद काहीही वापरण्याचा प्रयत्न करतच असते. भूमी मात्र अजूनही विचारतच असते की ह्या बाईवरती विश्वास ठेवावा नाही ठेवावा. आणि रागिणी विचार करत असते की तुला मी माझ्या जाळ्यात अडकवणार म्हणजे अडकवणारच, काहीही झालं तरी तुला माझ्या जाळ्यातून मी सुटूच देणार नाही आहे. इकडे तोपर्यंत डॉक्टर येतात, भूमीला काय काय काळजी घ्यायची ते सगळं सांगतात. भूमीला कशा पद्धतीने आता इकडे तुम्ही स्वतःला जपा हे पण सांगायला लागतात. भूमी आता डॉक्टरांना सगळ्या गोष्टीसाठी होकार देते आणि डॉक्टर तिला पुन्हा पुन्हा त्या गोष्टी समजावून सांगत असतात. रागिणी मनातल्या मनात विचार करते, करा करा, तिला जे काही सांगायचं आहे ते सांगा, पण मी मी या सगळ्यामध्ये आकाश, भूमी आणि त्यांचं येणारं बाळ यांचं जीवन नरक करून टाकणार आहे. इकडे आकाश भूमीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि भूमी तू काळजी करू नको, सगळं ठीक होणार. इकडे तोपर्यंत पौर्णिमाने अभिजितच्या समोर दिवा लावलेला असतो आणि ती सांगते, तुमच्या जाण्यामुळे मला विश्वासच बसत नाही की मी तुमच्या फोटोच्या समोर दिवा लावते, पण आज तुमची आई माझ्यासोबत आहे आणि तिने मला वचन दिलेलं आहे, काहीही झालं तरी ती माझी साथ देणार. यावरती निलांबरी तिला म्हणायला लागते, कसं काय कसं काय शक्य आहे, तुझी सासू तुला हाताशी धरून जर का त्या लोकांचा आता हे करत असेल तर, त्या लोकांना या सगळ्यामध्ये खुश करण्यासाठी प्रयत्न करत असेल तर, नाही नाही मला तर काही, ती तुझा वापर करत असेल तर. यावरती तिकडे रागिणी येते आणि तुम्हाला असं वाटणं साहजिकच आहे, तुम्ही माझ्याबद्दल हा विचार नक्कीच करू शकता, कारण मी आत्तापर्यंत जे काही केलं आहे ना त्यामुळे तुमचा माझ्यावरती विश्वास बसणं शक्यच नाही आहे आणि म्हणून तुम्ही माझ्याबद्दल हा विचार नक्कीच करू शकता, पण मी सुधारले, माझ्या अभिजितचा बदला मी घेणार आहे. असं म्हणत आता निलांबरी तिची सपोर्ट करते. नंतर पौर्णिमाने निलाम निलांबरी आणि पौर्णिमाने या सगळ्यामध्ये आता काटे पसरत ठेवलेले असतात. भूमीच्या येण्याची ते दोघीजणी वाट पाहत असतात. भूमी, या सगळ्यामध्ये तू आता इकडे येशील ना तेव्हा तेव्हा तुझ्या या सग आणि आता तुझ्या पायात हे काटे रुततील, तसेच तुझ्या आयुष्यात पण हे काटे रुततील. तोपर्यंत इकडे तिघीजणी मिळून शपथ घेतात. काहीही झालं तरी अभिजितला न्याय मिळवून देण्यासाठी रागिणीने आता शपथ घेतलेली असते. आकाशचं बर्बाद करायचं, महाजनांचा वंश पूर्ण बर्बाद करायचा. घरात राहून या तिघीजणी कारस्थानं करणार आणि घरातल्या कोणाला कळणारच नाही असं होईल का? पण कसे सगळेजण आता यांच्यावरती नजर ठेवणार किंवा या तिघीजणी सगळ्यांवरती कशा भारी पडणार हे येणाऱ्या भागातच कळणार.